शेतकरी उगाचच एका दाण्याचे हजारो दाणे बनवत असताना त्याच्या घामाची किंमत त्याला मिळत नाही, बाजारभाव त्याला मिळत नाही. या काळ्या मातीत राबत असताना त्याला मला सांगा, हे मक्याचं पीक आहे, एका एकरामध्ये कितीतरी हजार दाणे पेरले जातात. हे हजार दाणे उगवून आणण्यासाठी आणि इथपर्यंत या पिकाला जोपासण्यासाठी तो अहोरात्र कष्ट करतो. आणि याच्यानंतर या पिकाला खतं देणं, या पिकाला त्याची मशागत करणं, पाणी देणं, पाण्याच्या पाळ्या देणं, खतं देणं, इतप्पर या एका एकरामध्ये कदाचित एका लाखाहून अधिक दाणे पडले असतील मक्याचे, परंतु ही मका वाढत असताना हिच्यामध्ये कीड पडते आणि ही कीड वाचविण्यासाठी हा शेतकरी अहोरात्र मेहनत करतो. या मक्याच्या प्रत्येक पोंग्यामध्ये त्याला औषध टाकावं लागतं. एकदा नव्हे दोन वेळेस किंवा अळीचं प्रमाण जास्त असलं तर तीन वेळेससुद्धा, पण तो मागे पुढे पाहत नाही आणि ही मका वाढविण्यामध्ये तो गर्क असतो, खर्च करत असतो आणि घामसुद्धा गाळतो. शेवटी हे पीक बहरतं, या पिकाचं दाण्यामध्ये रूपांतर होतं, ते दाणे त्याच्या अंगणामध्ये पडतात, त्याच्याकडे पाहून त्याच्या मनामध्ये अंतःकरणामध्ये एक वेगळा आनंद निर्माण होतो. पण तो आनंद त्या बाजारापर्यंत टिकत नाही. त्या बाजारभावाला तो कंटाळून गेलाय. त्या बाजारामध्ये नेल्यानंतर ते दाणे खरंच त्या मक्याचे त्या अपेक्षित भावानं विकायला पाहिजे तसे ते विकल्या जात नाही. आणि काढणीच्या वेळेस जर पाऊस असला तर त्याच्या जीवनाला दैना नसते, त्याचं अगदी मेटाकुटीला त्याचा जीव येऊन जातो. ते मक्याचे दाणे वाळवत घालणं, परत आभाळ आलं पाऊस आला की परत त्याला गोळा करणं, मंडळी हे एवढं सोपं नाही. शेतकऱ्याचं दुःख फक्त या ठिकाणी समजून घेणं महत्त्वाचं आहे. या काळ्या मातीचं आणि या काळ्या मातीत राबणाऱ्या शेतकऱ्याच्या घामाचं या ठिकाणी महत्त्व कमी होत चाललंय. आपल्याला त्याचा विचार करावा लागणार आणि त्याच्या घामाला रास्त भाव द्यावाच लागणार. नमस्कार.